मंडळी, जसं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलं तसं अपेक्षेप्रमाणे सांगली लोकसभेसाठी इच्छुकांच्या मोठबांध्या सुरू झाल्या. मग त्यातल्या एका नावालाच कुणीच अंडर एस्टिमेट करू शकत नाही, ते म्हणजे चंद्रहार पाटील. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील. इकडे भाजपकडून स्टँडिंग खासदार संजय काका पाटलांना तिकीट मिळणार आहे की नाही हे गुलदस्त्यातच आहे. वसंतदादा घराण्यातनं याही वेळेस विशाल पाटील हे काँग्रेसकडून म्हणजे महाविकास आघाडीकडून लढण्यास इच्छुक आहेत. पण नुकतीच शेजारी असलेल्या कोल्हापूर लोकसभेची जागा ही काँग्रेसला सुटल्यावर महाविकास आघाडीतर्फे सांगली लोकसभा लढवणार कोण हा प्रश्न होताच. तोवर पैलवान चंद्रहार पाटील यांनी काल एन एच फोरनं पाचशे गाड्यांचा ताफा मुंबईत नेऊन मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंकडून शिवबंधन हाती बांधलं आणि सांगली लोकसभेसाठी आपली दावेदारी स्पष्ट केली. त्यात उद्धव ठाकरे बोलून गेले की सांगलीचा पैलवान दिल्लीला पाठवा आणि गल्लीत सांगलीत गोंधळ झाला. मग सांगलीतून नेमकं कोण ह्या चर्चा थांबायला तयार नाहीत. तेव्हा मोदी साहेबांचा करिश्मा अजून अबाधित असताना सांगलीतून भाजपला वन टू वन फाईट द्यायला मग विशाल पाटलांऐवजी चंद्रहार पाटील खमके उमेदवार आहेत का? चंद्रहार पाटलांनी एंट्री मारून सांगली लोकसभेचं गणित खरंच बिघडवलंय का? नेमका याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सांगली जिल्हा आणि सांगली लोकसभा मतदारसंघ हा प्रामुख्याने काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा हा बालेकिल्ला अक्षरशः ध्वस्त झाला व संजय काका पाटील यांच्या रूपानं सलग दहा वर्ष सांगलीला भाजपचा खासदार मिळाला. त्यामुळे झालं असं की एकोणीसशे ऐंशी पासून वसंतदादा घराण्याची सत्ता असलेला हा मतदारसंघ तब्बल चौतीस वर्षांनी गैर वसंतदादा घराण्याला गेला. आता गेला तो गेला, पण मागच्या दहा वर्षात दादा घराणं पण यातून हद्दपार होतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यात आता सांगली लोकसभेत भाजपच्या उमेदवाराला पाडायचं असेल तर स्थानिकांचं म्हणणं आहे की फाईट ही वन टू वन भाजप विरुद्ध काँग्रेस झाली पाहिजे. का तर काँग्रेसला मानणारा आणि खास करून दादा घराण्याला मानणारा मोठा मतदार अजून जिल्ह्यात आहे. मग अशा वेळी तिसऱ्या उमेदवाराची एंट्री हे गणित बिघडवू शकते. आता तसं पाहायला गेलं तर चंद्रहार पाटील हे नाव सांगली जिल्ह्याला चांगलंच परिचयाचं आहे. दोन हजार सात आणि दोन हजार आठ साली सलग दोन वेळा म्हणजे डबल महाराष्ट्र केसरीचा मान त्यांनी पटकावला होता. पण त्यानंतर त्यांनी राजकारणात एंट्री केली आणि ते कुस्तीपासून दूर गेले. त्यात मग त्यांचं ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याचं स्वप्न मागं पडलं. पण नाही म्हणायला ते राजकारणात सांगली झेडपीवर सदस्य म्हणून निवडून पण गेले. त्यानंतर आगामी लोकसभा डोळ्यासमोर ठेवून ते मागील काही वर्षे समाजकार्यात पण सक्रिय झालेले दिसतात.
पण भाजपला टक्कर द्यायला ते विशाल पाटलांपेक्षा सरस ठरतात का यावर प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे सांगलीतल्या लोकांचा असाही एक सूर असल्याचे दिसते की उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटलांनी खानापूर आटपाडी विधानसभा लढवावी आणि लोकसभेसाठी त्यांनी विशाल पाटलांना पाठिंबा द्यावा. पण जर का कोल्हापूर हा पारंपरिक शिवसेना मतदारसंघ ठाकरे गटानं शाहू महाराजांच्या करता सोडला असेल तर पारंपरिक काँग्रेसचा सांगली मतदारसंघ हा बदल म्हणून का होईना महाविकास आघाडीनं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला का सोडू नये. शिवाय जर का संजय काकांना परत भाजपकडून तिकीट मिळाले तरी काही केल्या त्यांना हलक्यात घेऊन चालणार नाही. याचं कारण आहे पाठीमागच्या दोन लोकसभा निवडणुकांच्या निकालात आणि त्याच्या आकडेवारीत. दोन हजार चौदाला प्रतीक पाटील आणि sanjaykaka patil अशी फाईट असताना मोदी लाटेत तब्बल दोन लाख एकोणचाळीस हजार दोनशे ब्याण्णवच्या लीडने काका निवडून आले होते. मात्र दोन हजार एकोणीस साली ही लढत तिरंगी झालेली. सध्या भाजपमध्ये असलेले गोपीचंद पडळकर हे त्यावेळी वंचित बहुजन आघाडीकडून लढले असताना त्यांनी चांगलंच मतविभाजन घडवून आणलं होतं आणि त्याचा फायदा पुन्हा भाजपलाच झाला होता. त्यावेळी विशाल पाटील हे काँग्रेसऐवजी स्वाभिमानी पक्षाकडून लढले होते. त्यावेळी एकट्या संजय काकांना पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मते मिळाली होती, तर विशाल पाटील आणि गोपीचंद पडळकर यांना अनुक्रमे तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेपन्न व तीन लाख दोनशे चौतीस मते मिळाली होती. पण सध्या पडळकर भाजपात आहेत आणि त्यांची धनगर समाजाची मते शिवाय वंचित बहुजन आघाडीची किती मते ही विशाल पाटील विरुद्ध भाजप लढत झाल्यास विशाल पाटील यांच्या बाजूने फिरतील यावर सांगता येणं अवघड आहे. त्याचं कारण हेही म्हणता येईल की वंचितला अजून महाविकास आघाडीत रीतसर स्थान मिळालं नाही. मागे दोन हजार वीस सालच्या दरम्यान तहसीलदाराला मारहाण केल्याप्रकरणी पैलवान चंद्रहार पाटलांवर गुन्हा दाखल झालेला, तर ऊसाची बिले थकवल्याप्रकरणी शेतकरी हे विशाल पाटलांवर नाराज असल्याचे आतल्या अंगाने बोलले जात आहे. शिवाय सांगलीत काँग्रेस ही ठाकरेंच्या सेनेपेक्षा वरचढ असताना केवळ आघाडी धर्म पाळायचा म्हणून जिल्ह्यात एकही आमदार नसलेल्या सेनेचा उमेदवार कसा निवडून येईल यावरही मग प्रश्नचिन्ह निर्माण होते. कारण हल्लीच्या राजकारणात काही जणांना भाजपला हरवण्यापेक्षा आपापसात कुरघोड्या करण्यात समाधान वाटतंय. त्यामुळे जर का चंद्रहार पाटलांना सेनेकडून लोकसभेला उमेदवारी मिळाली आणि जर विशाल पाटील हे अपक्ष राहिले तर पुन्हा याचा फायदा भाजपलाच होणार आहे. किंवा विशाल पाटील यांनी भाजप पक्ष प्रवेश केला आणि तिकीट त्यांना मिळाले तर यात ही भाजपचेच पारडे जड ठरणार आहे. पण ते भाजपमध्ये जातील का या प्रश्नावर त्यांनी स्वतःहून नकार दिलाय. शिवाय आपल्या विमानाचे पायलट हे विश्वजित कदम आहेत असंही त्यांनी परवाच्या एका सभेत बोलताना सांगितलंय. असो, तुम्हाला सांगलीचा लोकसभा मतदारसंघ कोणत्या पक्षाला सुटेल असं वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर पण जरूर करा. बाकी अशाच राजकीय धुळवडीचा आनंद लुटण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. विषय खोल, पृथ्वी गोल.